या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूरमध्ये 1992 साली हद्दवाढ भाग होऊन लोकसंख्या वाढल्यानं लाड कमिटीच्या माध्यमातून 1975 पासून पालिकेमधील रखडलेल्या सर्व नियुक्ती त्वरित देण्याबाबत तसंच उर्वरित 249 बदली सेवक, 150 घंटागाडी सेवक आणि 21 लिंक वर्कर यांना तातडीनं शासकीय सेवेत कायम करण्याबाबतची मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेमध्ये 1992 साली 11 गावची हद्दवाढ होऊन सोलापूर शहरामध्ये लोकसंख्या वाढली. लोकसंख्येच्या मानानं सोलापूर शहरात शहर स्वच्छतेसाठी कामगार आता कमी पडत आहेत. घंटागाडीचं खाजगीकरण केल्यानं ती कामं व्यवस्थित होत नाही. तेव्हा सोलापूर महानगरपालिकेमध्ये आपल्या स्वतःच्या आस्थापनावरील कर्मचारी कायमचा नियुक्ती केल्यास सोलापूर शहरामधील सर्व नागरी सुविधा आणि स्वच्छता वेळेत करता येण्यासारखं आहे. तेव्हा प्रलंबित 1975 पासून महार, मांग या समाजावर सातत्यानं अन्याय होत असल्यानं घाणीत काम करून देखील त्यांच्या हक्काची नोकरी त्यांना देण्यात आली नाही. तसंच शासन निर्णयानुसार सातत्यानं या लोकांवर अन्याय झालेला आहे. तेव्हा 1975 पासून कमीत कमी 1400 ते 1500 सफाई कामगार सध्या प्रतीक्षा यादीच्या संदर्भात कार्यरत आहेत. अशा या सर्व कर्मचाऱ्यांना पालिका आयुक्तांनी लवकरात लवकर नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यावं, अशी मागणी यावेळी रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष श्रीशैल गायकवाड यांनी केली. याप्रसंगी कामगार नेते श्रीशैल गायकवाड यांच्यासह जिल्हा कार्याध्यक्ष राम सरवदे, जिल्हा उपाध्यक्ष भारत क्षीरसागर आदी पदाधिकारी उपस्थित होते. याविषयीची अधिक माहिती कामगार नेते श्रीशैल गायकवाड यांनी The News प्लसशी बोलताना दिली.
सोलापूर महानगरपालिकेमध्ये माननीय आयुक्ताची भेट घेतलेली आहे. माननीय आयुक्तांना भेटून आम्ही सांगितले की 1975पासून जे लाड कमिटी लागू करण्यासंदर्भात जे प्रोसिजर चालू आहे, ते प्रोसिजर करत असताना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. पहिल्यांदा त्या अडचणी दूर करा आणि 1975पासून ते 2025पर्यंतच्या सर्व नियुक्त्या, लाड कमिटीच्या सर्वांच्या नियुक्त्या देणं बंधनकारक आहे. कारण ऑलरेडी 75पासून म्हणजे जवळजवळ 30 वर्ष उशीर झालेला आहे. 2013पासून लाड कमिटी लागू केली आहे, आम्हीच लागू केली आहे. परंतु 1975पासून GR असताना 13पासून लागू करण्यात आला. त्यावेळेस काही परिस्थिती अशी होती की सुरुवात तर करावी म्हणून ती केलेली आहे. पण 1975पासूनची जी लाड कमिटी आहे, जे महार मांग समाजासाठी ते आरक्षण होतं, ते आरक्षण दाबून ठेवण्याचं काम इथल्या प्रशासनानं केलेलं आहे. तर आयुक्तांना भेटून सांगितलंय की जवळजवळ 1200 लोकांच्या नियुक्त्या देणं बंधनकारक आहे. सोलापूर शहर 1992 साली हद्दवाढ झाले. हद्दवाढ झाल्यानंतर शहराची स्वच्छता करण्यासाठी माणसं कमी पडत आहेत. त्यासाठी आज महापालिकेमध्ये बरेच विषय बाजूला राहिलेले आहेत. बदली कामगार आहेत, 249 लोक आहेत, तेही कायम करायचे आहेत. घंटागाडीचे 150 लोक आहेत, त्यांनाही कायम करायचं आहे. 21 लिंक वर्कर आहे, त्याही लोकांना कायम करायचं आहे. आणि आता 1975 पासूनची जी लाड कमिटीचे लोक आहेत ते 2025 पर्यंत सेवानिवृत्त झालेले आहेत. या सर्व लोकांना तातडीनं ताबडतोब कायम करणं महत्त्वाचं आहे, कारण समाजामध्ये वाद निर्माण व्हायला लागला आहे, घराघरात तंटा निर्माण व्हायला लागला आहे. ह्या नोकरीमुळं देवाणघेवाणीच्या गोष्टी फार वाढलेल्या आहेत. निष्कारण समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. जीवितास बऱ्याच सेवकाच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. तेव्हा माननीय आयुक्तांना आम्ही भेटून सांगितले, लवकरात लवकर 2025 पर्यंत या सर्व लाड कमिटीच्या नियुक्त्या द्या, नसेल तर मुंबई मंत्रालयावर माझा मोर्चा राहील आणि फार मोठा मोर्चा राहील हा. आणि हा मोर्चा समाजाचा राहील, लक्षात राहू द्या. आणि जे काही होईल ती जबाबदारी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त आणि प्रशासनावर राहील.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.